माजी नगरसेवकाने रोखली प्राध्यापकावर बंदूक. राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दुचाकीला कट लागल्याच्या वादातून भर रस्त्यात प्राध्यापकाला बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार इंदिरानगर परिसरात घडला. या प्रकरणी एका माजी नगरसेवकाविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. फिर्यादी डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग, राहणार पाथर्डी फाटा, हे प्राध्यापक असून सोमवारी सकाळी सातच्या सुमारास ते ॲक्टिवावरून केम्ब्रिज स्कूलजवळून जात असताना समोरून येणाऱ्या एम एच पंधरा जे एम शहाऐंशी चौऱ्याऐंशी या क्रमांकाच्या कारने त्यांच्या दुचाकीला कट मारला. डॉक्टर सिंग यांनी कट का मारला अशी विचारणा केली असता संशयिताने शिवीगाळ केली आणि वाद वाढवून डॅशबोर्डमधून बंदूक काढत धमकी दिली. हे प्रकरण एवढ्यावर न थांबता संशयिताने मी कोणालाही घाबरत नाही, तुला काय करायचं ते कर असं म्हणत खुलेआम दमदाटी केली. नागरिकांची गर्दी वाढल्यानंतर त्याने बंदूक बाजूला ठेवली, मात्र गाडीवर बसून जा नाहीतर गोळी घालीन असे पुन्हा धमकीवजा शब्द वापरले. डॉक्टर सिंग यांनी प्रसंगावधान राखत कारचा फोटो आणि नंबर प्लेटचे छायाचित्र काढून ठेवले आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली.
डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग आहे. मी पाथर्डी फाटा इथं राहतो आणि मी प्रोफेसर पण आहे. अ, नाशिकच्या स्पेक्ट्रम या शिक्षण संस्थेत मी कामाला आहे. तरी मी माझा रोजचा म्हणजे रोजचा माझा रहदारी जो आहे अ, पाथर्डी फाटा ते नाशिक रोड इंदिरानगर मार्गे मी जातो. तरी आज सकाळी सुमारे अ, सात ते साडेसातच्या दरम्यान मी माझ्या रस्त्याने नेमकं जात असताना रॉंग साईडनी एक इसम या अर्टिगा गाडीवरती एकदम रॅश ड्रायव्हिंग, म्हणजे तो खूप फास्ट आला तो आणि माझ्या अंगल्यात तो आ- आला. तर कसं तरी मी माझा स्वतःला सांभाळून मी पुढे निघत होतो. तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करताना त्याला मी म्हटलं, आता कॉमन सेन्स आहे भाऊ, म्हटलं तुमचं तुमची चुकी झालेली इकडं, तुम्ही मला कशाला शिवीगाळ करताय? मग तो म्हणे, इकडनं जाय नाही तर मारून टाकीन म्हणे तुला. म्हटलं, एवढ्या छोट्याशा क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्हाला का बरं मारून टाकशील? मग आमचा थोडासा वाद थोडासा पुढे वाढला. तेवढा त्याने डॅशबोर्डमधनं गन काढली. गन म्हणजे पूर्ण प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरडा तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं, बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे, तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही नाशिकमध्ये पूर्ण, कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला आणि तेवढं हे तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे, नी- नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळी गोळीने वाचला आता गाडी उडवून म्हणे तुला, निघ म्हणे पटकन. तर या अवस्थेत मी घाबरून माझ्या क्लासला परत पोहोचलो. मग दिवसभर त्याच अवस्थेमध्ये मी राहून संध्याकाळी काय करायचं, कसं करायचं, कारण.